विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच असल्याचा निर्णय दिला. तसंच शिंदे आणि ठाकरे दोन्ही गटाच्या आमदारांना अपात्र न करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं आता पुन्हा एकदा ठाकरे गट हा सर्वोच्च न्यायालयात जाण्याच्या तयारीला लागलाय. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनीही आता लोकांमध्ये जाऊन महायुतीला तगडं आव्हान देण्याची तयारी चालू केली आहे. त्यांनी कल्याणपासून आपल्या सभांना सुरुवात करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे उद्धव ठाकरे आक्रमकपणे लोकसभेसाठी तयारी करणार हे स्पष्ट झालेले आहे. पण या सगळ्यात चौदा जानेवारीपासून काय होतं ते पहा. ठाकरे गटाचे आमदार खासदार आमच्याकडे येणार आहेत असा दावा शिंदे गटाचे आमदार आणि मंत्री उदय सामंत यांनी केलाय. त्यामुळं आता निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांनी पक्ष हा शिंदेकडे सोपवल्यानं उद्धव ठाकरेंकडे असणारे काठावरचे आमदार खासदार हे शिंदेकडे जातील का? कोणते आमदार खासदार असेल जे ठाकरेंना सोडू शकतात आणि कोणते नेते असेल जे ठाकरेंना सोडू शकत नाहीत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर सुरुवातीच्या टप्प्यात पंधरा ते वीस आमदारांचा असणारा आकडा हा हळूहळू वाढत गेला आणि शेवटी शिंदेकडे असणाऱ्या आमदारांचा आकडा हा चाळीस वर पोहोचला. दुसरीकडे शिंदेंना सुरुवातीच्या टप्प्यात बारा खासदारांनी पाठिंब्याचं पत्र दिलं होतं. मात्र बंडानंतरच्या काही काळातच गजानन कीर्तीकर हे शिंदे गटात सामील झाले. विधान परिषदेचे आमदारांचंही तसंच. सुरुवातीच्या टप्प्यात फक्त विप्लव बजोरिया हे शिंदेसोबत गेले. मात्र त्यानंतर मनीषा कायंदे, नीलम गोऱ्हे या नेत्यांनी सुषमा अंधारेंवरती आरोप करत शिंदे गटाचा रस्ता धरला. त्यामुळे फायनल आकडा सांगायचा तर शिंदेकडे सध्या विधानसभेचे चाळीस, विधान परिषदेचे तीन, लोकसभेचे तेरा खासदार तर राज्यसभेचे शून्य खासदार आहेत. तर ठाकरेंकडे विधानसभेचे सोळा आमदार, विधान परिषदेचे आठ, लोकसभेचे पाच खासदार आणि राज्यसभेचे तीन खासदार आहेत. पण आता यामध्येच ठाकरे गटाचे आमदार खासदार फुटणार असा दावा केला जातोय. पण नेमकं कोण फुटू शकतं आणि कोण फुटू शकत नाहीत हे क्रमाक्रमाने पाहूयात. तर सुरुवात करूयात ती लोकसभेच्या खासदारांपासून. शिवसेनेच्या एकूण लोकसभा खासदारांपैकी पाच खासदार हे ठाकरेंच्या बाजूने आहेत. त्यापैकी अरविंद सावंत, राजन विचारे, ओमराजे निंबाळकर, विनायक राऊत आणि संजय जाधव अशी त्यांची नावं. या पाच पैकी लोकसभेचे परभणीचे खासदार संजय जाधव हे शिंदे गटाच्या गळाला लागू शकतात असा दावा सातत्याने केला जातोय. पण संजय जाधवच का? तर दोन हजार वीस मध्ये संजय जाधवांनी राष्ट्रवादी सोबतच्या आपल्या संघर्षामुळे आपल्या खासदारकीचा राजीनामा उद्धव ठाकरे यांच्याकडे पाठवला होता. त्यावेळी त्यांची मनधरणी ही शिवसेनेच्या वतीने आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच केली होती. शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर पंढरपुरातल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरातल्या महापूजेच्या वेळी संजय जाधवही उपस्थित होते. इतकंच नाही तर जेव्हा निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्र देण्याची वेळ आली तेव्हा ठाकरेंच्या बाजूने एका खासदाराने प्रतिज्ञापत्र हे दिलेलं नव्हतं. तेव्हा संजय जाधव यांच्यावरती संशय घेतला गेला. त्यांच्या अशा वागणुकीला आणि त्यांच्या संभाव्य शिंदेच्या शिवसेनेतल्या प्रवेशाला परभणीतला राष्ट्रवादी विरुद्ध संजय जाधव हा संघर्ष महाराष्ट्राने पाहिलाय. भर सभेत राष्ट्रवादीला पायाखाली तुडवण्याची भाषा करणारे संजय जाधव हे उघड उघड महाविकास आघाडीत खुश नसल्याची विधानं करतात. त्यांची हीच नाराजी आणि राष्ट्रवादी सोबतचा त्यांचा संघर्ष शिंदे गटातल्या त्यांच्या प्रवेशाला कारणीभूत ठरू शकतो असं म्हटलं जातंय. मात्र आता अजित पवार गटही महायुतीत सामील झाल्याने अजित पवार गटाने परभणीवरती दावा केल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे परभणीची जागा जागा वाटपात नक्की कोणाला मिळणार यावरती संजय जाधव यांचा शिंदे गटातला प्रवेश होईल की नाही ही गोष्ट अवलंबून असेल. दुसरीकडे खासदार अरविंद सावंत यांच्यासाठी सध्या दक्षिण मुंबईच्या जागेवरून ठाकरे गट काँग्रेसशी लढतोय. अगदी या जागेवरती दावा सांगणारे मिलिंद देवरा हे शिंदेकडे जातील असं देखील सांगितलं जाते. त्यामुळे अरविंद सावंत ठाकरेंची साथ सोडणार नाहीत. धाराशिवच्या ओमराजे निंबाळकरांचा संघर्ष हा तर मूळतः भाजपच्या पद्मसिंह पाटील आणि राणा जगजितसिंह पाटील यांच्याशी आहे. त्यामुळे ते महायुतीमध्ये जाऊन आपल्या अडचणी वाढवणार नाहीत हे निश्चित आहे. ठाण्याचे राजन विचारे हे तर मुळातच शिंदेच्या विरोधात आहेत, त्यामुळे ते सुद्धा ठाकरेंची साथ सोडणार नाहीत असं सांगितलं जातंय. तर रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार विनायक राऊत यांचे पारंपरिक विरोधक असणारे नारायण राणे हे भाजपमध्ये असल्याने राऊतांची शिंदे गटात जाण्याची शक्यता ही नाही अशीच आहे. त्यामुळे ठाकरे गटाचे परभणीचे खासदार संजय जाधव हे एकमेव असे खासदार आहेत जे कदाचित ठाकरे गटाची साथ सोडू शकतात, पण बाकीचे चार खासदार हे ठाकरेंसोबतच राहतील असं म्हणता येतं. आता राज्यसभेच्या खासदारांबाबत बोलायचं तर राज्यसभेच्या खासदार असलेल्या प्रियंका चतुर्वेदी यांनी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केला तेव्हा ठाकरेंनी त्यांना राज्यसभेवर संधी दिली होती. चतुर्वेदी या सातत्याने ठाकरेंची बाजू भक्कमपणे मांडत आलेल्या आहेत. त्यांना खासदारकी देण्याचा ठाकरेंचा निर्णय हा अनेकांना पटला नव्हता, तरी सुद्धा ठाकरेंनी त्यांना खासदार केलं. त्यामुळे नैतिकता आणि राजकारणाच्या सुरुवातीपासून भाजप विरोधी राजकारण या कारणांनी त्या शिंदेकडे जाण्याची शक्यता ही कमी आहे. आता संजय राऊत आणि अनिल देसाई हे मुळातच ठाकरेंशी एकनिष्ठ असणारे शिवसैनिक. राऊतांनी मीडियासमोर आणि अनिल देसाईंनी सुप्रीम कोर्टातल्या शिंदे विरुद्धच्या लढाईचं नेतृत्व केल्यानं ते ठाकरेंची साथ सोडू शकणार नाहीत. त्यामुळे राज्यसभेचे तिन्ही खासदार हे ठाकरेंकडेच कायम राहतील असं म्हणता येतं. आता येतो तो ठाकरेंकडे असलेल्या विधानसभेच्या आमदारांचा नंबर. ठाकरेंकडे विधानसभेचे जे सोळा आमदार आहेत त्यातले आदित्य ठाकरे आणि सुनील राऊत यांच्यावरती नैतिकतेचं असलेलं दडपण, ठाकरेंशी एकनिष्ठता या मुद्द्यांवरती ते कधीच फुटणार नाहीत. नितीन देशमुख आणि कैलास पाटील हे शिंदेसोबत जाऊन मध्येच माघारी आल्याने त्यामुळे ते आता पक्षनिष्ठता या मुद्द्यांवरती ठाकरेंना सोडणार नाहीत. ठाकरे गटाचे गटनेते असणारे अजय चौधरी आणि प्रतोद असणारे सुनील प्रभू यांच्यावरती शिंदेच्या बंडानंतर उद्धव ठाकरेंनी अत्यंत विश्वासाने जबाबदाऱ्या दिल्या, त्यामुळे ते ठाकरेंची साथ सोडणार नाहीत असं म्हटलं जाते. तर संजय पोतनीस, प्रकाश फातर्पेकर, रमेश कोरगावकर, राहुल पाटील हे बाळासाहेबांचे जुने आणि नवे शिवसैनिक बंडानंतर ठाकरेंसोबत राहिले. मात्र आता अखेरच्या टप्प्यात ते ठाकरेंची साथ सोडणार नाहीत असं वरिष्ठ पत्रकार सांगतात. शिंदेंनी सत्ता स्थापन केल्यानंतर अंधेरी पूर्वची पोटनिवडणूक झाली आणि त्यामध्ये निवडून आलेल्या ऋतुजा लटके या ठाकरेंना सोडणार नाहीत. यामागचं कारण म्हणजे बंडानंतर ठाकरेंच्या मशाल चिन्हावर निवडून आलेल्या त्या पहिल्या आमदार आहेत. आता यामध्ये पक्षांतराचा इतिहास राहिलेले उद्धव ठाकरेंवरती आधी आरोप करत राष्ट्रवादीत जाणारे भास्कर जाधव हे सुद्धा ठाकरेंना आत्ताच्या परिस्थितीत सोडून शिंदेकडे जाणार नाहीत असंच म्हणता येतं.
कारण बंडानंतर उद्धव ठाकरेंची बाजू सगळ्यात जास्त आक्रमकपणे कोणी लावून धरली असेल तर ती भास्कर जाधवांनीच. दुसरीकडे कोकणातले ठाकरेंकडे असणारे एकमेव आमदार वैभव नाईक यांचा राणेंशी असलेला जुना संघर्ष, यामुळे ते ठाकरेंना सोडून जाणार नाहीत असं सांगितलं जाते. तर आमदार उदयसिंग राजपूत यांना देखील पक्षांतराचा इतिहास आहे. मात्र शिवसेनेत आल्यानंतर त्यांना पहिल्यांदा आमदार होण्याची संधी मिळाली. पण आता आगामी काळात शिंदेकडून जर त्यांना तिकीट मिळालं तर कदाचित ते शिंदेकडे जाऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. पुढचे आमदार आहेत चौकशीचा ससेमेरा मागे असणारे आमदार rajan salvi आणि आमदार ravindra vaikar. एकीकडे शिंदे गटात गेलेले आमदार, खासदार यांची प्रकरणं आता थंड बस्त्यात गेली आहेत. मात्र असं असताना ठाकरेंकडच्या आमदारांमागे चौकशीचा ससेमिरा हा लागलेला दिसतोय. त्यात rajan salvi आणि त्यांचं कुटुंबीय सुद्धा एसीबीच्या रडारवर आहे. महत्वाचं म्हणजे मी मरेपर्यंत ठाकरेंसोबत राहणार असं जरी rajan salvi म्हणाले असले तरी तपास यंत्रणांच्या चौकशीला कंटाळून ते शिंदे गटात जातील असा दावा राजकीय वर्तुळात केला जातोय. मात्र फक्त तपास यंत्रणा यामागे कारण नाहीये, तर कोकणातल्या रिफायनरी प्रकल्पासाठी rajan साळवींची असणारी भूमिका ही अनुकूल राहिली आहे, तर ठाकरे गटाची भूमिका ही या प्रकल्पाच्या विरोधात राहिली आहे. या प्रकल्पाबाबतच्या भूमिकेवरून निर्माण झालेला अंतर्गत कलह rajan साळवींचा शिंदे गटात प्रवेश होण्यासाठी पूरक ठरू शकतो. तेच दुसऱ्या बाजूला उदय सामंत यांच्यासोबत असलेल्या वादामुळे rajan salvi ठाकरेंकडे अजूनही थांबलेले आहेत असं कारण सांगितलं जाते. त्यामुळे साळवी नेमकं काय करतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. ठाकरेंकडचे विधानसभेचे ज्या फुटणाऱ्या आमदारांची चर्चा होतीये त्यामध्ये आणखी एक नाव आहे, ते म्हणजे जोगेश्वरीचे आमदार ravindra vaikar. वायकर यांची मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी चालू आहे. शिवाय राज्यामध्ये अगदी महाविकास आघाडीचं सरकार असल्यापासून त्यांची ईडी कडून सुद्धा चौकशी चालू आहे. त्यांनी तुरुंगात जाण्याची तयारी करावी असा इशारा सुद्धा किरीट सोमय्या यांनी त्यांना देऊन ठेवलाय. या सगळ्यापासून सुटका करायची असेल तर ते शिंदे गटात जाऊ शकतात असं म्हटलं जात आहे. पण वायकर हे शिंदे गटात जाणार अशी चर्चा काही पहिल्यांदा झालेली नाहीये. शिंदे सरकारच्या सत्ता स्थापनेच्या वेळी सुद्धा वायकरांना शिंदे गटानं मंत्रिपदाची ऑफर दिली आहे अशा बातम्या आल्या होत्या. अजून सुद्धा दुसरा मंत्रिमंडळ विस्तार हा बाकी असल्यानं वायकरांना मंत्रिपद मिळण्याचा चान्स आहे आणि वायकर यांच्या शिंदे गट प्रवेशाला स्कोप आहे, त्यामुळे ते ठाकरेंची साथ सोडणारे संभाव्य आमदार असू शकतात असं म्हटलं जात आहे. यानंतर आता विधान परिषदेच्या आमदारांबाबत बोलायचं झालं तर आज सुद्धा तब्बल आठ विधान परिषदेचे आमदार हे ठाकरेंकडे. विधान परिषदेचे आमदार जर ठाकरेंना सोडणार असतील तर त्यामागे संपणारा कार्यकाळ हे एक महत्वाचं कारण असू शकतं. सचिन अहिर, सुनील शिंदे, आमशा पाडवी आणि उद्धव ठाकरे या चौघांचा कार्यकाळ हा दोन हजार अठ्ठावीस पर्यंत आहे. पण ठाकरेंकडे असणाऱ्या आमदारांपैकी नरेंद्र दराडे, anil parab, विलास पोतनीस, ambadas danve यांचे कार्यकाळ दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस ला संपणार आहेत. त्यामुळे दराडे आणि पोतनीस हे शिंदेकडे जाऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते.
नरेंद्र दराडे हे नाशिकच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या गटातनं परिषदेवर गेले. त्यांचा कार्यकाळ हा जून दोन हजार चोवीस मध्ये संपतोय. सध्या महानगरपालिकांच्या निवडणुका न झाल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांचे सदस्य मतदान करत असणाऱ्या या विधान परिषदेच्या निवडणुका अस्थिर अशाच आहेत. तरी सुद्धा या वर्षीच्या ऑक्टोबरमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकांमध्ये ठाकरे गटाला नाशिक गटातनं कमबॅक करता आलं तरच दराडे हे पुन्हा परिषदेवरती निवडून जाऊ शकतात, नाहीतर त्यांची आमदारकी संपुष्टात आल्यास जमाय. म्हणूनच दराडे शिंदेकडे जातील असं म्हटलं जात आहे. खरं तर हेच कारण हे मनीषा कायंदेंच्या शिंदे गटात प्रवेश करण्यामागे होतं. आता अनिल परबांबाबत बोलायचं झालं तर ठाकरेंची कायदेशीर बाजू हाताळणारे परब हे ठाकरेंना सोडणार नाहीत हे जवळपास फिक्सच आहे. पण विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांच्याबाबत मात्र शंका कुशंका व्यक्त केल्या जात आहेत. त्यांच्या मुलाच्या लग्नात शिंदे फडणवीस यांची उपस्थिती, छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरेंना ठाकरेंकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता, त्यातच छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा नियोजनाच्या बैठकीमध्ये दानवेंचा सूर हा प्रेमाचा होता आणि विरोधी पक्षनेत्याने सत्ताधाऱ्यांसोबत जाण्याची परंपरा आहे, त्यामुळे काहीतरी शिस्त आहे असं भाजपच्या हरिभाऊ बागडे यांनी केलेलं वक्तव्य या तीन कारणांमुळे सध्या ambadas danve हे शिंदेकडे जातील अशा चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून चालू आहेत. आमदार आणि खासदारांव्यतिरिक्त इतर काही नेते ठाकरेंना सोडून शिंदेकडे जातील अशा चर्चा होतात. त्यातली दोन नावं म्हणजे मिलिंद नार्वेकर आणि किशोरी पेडणेकर. मिलिंद नार्वेकर यांच्याबाबत बोलायचं तर उद्धव ठाकरेंना सगळे सोडून गेले, पण नार्वेकरांनी ठाकरेंची साथ सोडली नाही. पण तेच शिंदेच्या बंडापासून नार्वेकरांचं नाव कायमच संशयाच्या भोवऱ्यात असतं. ठाकरेंपासून त्यांचं लांब जाणं ते शिंदेंची त्यांच्यासोबत झालेली भेट, यामुळे ते कधी ना कधी जातील अशा चर्चा कायम होत असतात. दुसरे आहेत मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर. गेल्या काही दिवसांपासून किशोरी पेडणेकर या माध्यमांमध्ये तितक्या सक्रिय दिसत नाहीत. शिवसेनेच्या फायर ब्रँड नेत्या या शांत आहेत, त्यामुळे ते ठाकरेंना सोडून जातील अशा चर्चा होत असतात. त्यांच्या मागे असलेल्या केंद्रीय यंत्रणांचा ससेमिरा त्यांना पक्षातनं बाहेर पडण्यासाठी कारणीभूत ठरू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. यासोबतच सुषमा अंधारेंनी ठाकरेंकडे आल्यानंतर महिला नेतृत्वाची स्पेस हायजॅक केल्यानं अनेक जण नाराज आहेत, त्यात पेडणेकर यांचं देखील नाव घेतलं जातं. थोडक्यात आगामी काळात येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून शिवसेना पक्ष आणि चिन्ह आपल्याकडे आल्यानं ठाकरेंच्या अनेक नेत्यांना आपल्या गळ्याला लावण्याचे प्रयत्न शिंदे गट करणार हे मात्र निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंचे कोणते नेते त्यांना सोडून जातील की हे सगळे नेते कायमच ठाकरेंसोबत राहतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.